हा आहे न्यू लक्ष्मीनगर वसाहतीचा हा भाग आहे. गेल्या 20 वर्षापासून या रस्त्यावरनं लोक ये जा करतायत. आपण पाहू शकतोय माझ्या मागे आणि पुढेही किती हाल या रस्त्याचे झालेले आहेत. नगरपालिकेला साधा मुरुम टाकता येत नाही या रस्त्यावर. वर्षानुवर्ष लोक अशा या रस्त्यावर अशा चिखलातून वाट काढत प्रवास करत असतात. बघू शकतोय आपण किती गाळा झालेला आहे. सर्वत्र अशी अवस्था आहे की अक्षरशः ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना धड चालता येत नाही. रिक्षाही व्यवस्थित चालत नाहीये. मी आता रिक्षामध्येच बसलोय. तर पण आपण पाहू शकताय नगरपालिकेचा गलथान कारभार किती दयनीय आहे. आणि ही स्थिती या न्यू लक्ष्मीनगर, शंकरनगर, सर्वच एरंडोल शहरातील प्रत्येक भागात अशी ही अवस्था आहे. या अवस्थेला जबाबदार कोण? नगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे या रस्त्यांकडे. एकच विनंती आहे नगरपालिकेला की किमान मुरुमाची व्यवस्था अशा या रस्त्यांवर केली जावी, अन्यथा एरंडोलकर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशीच जनमानसामध्ये चर्चा आहे. आपण पाहतोय तुमचा प्रवास सुरू आहे कॉलन्यांमध्ये. अशी ही अवस्था वाईट.